लातूर येथील मांजरा परिवारातील साखर कारखान्यांचे अध्यक्ष, उपाध्यक्ष व संचालक मंडळ यांनी कृष्णा कृषी औद्योगिक महोत्सवास सदिच्छा भेट दिली. या सर्वांचं स्वागत भाजपाचे नेते डॉक्टर अतुल भोसले यांनी केलं. कृष्णा औद्योगिक परिवाराच्या वतीनं भरवण्यात आलेल्या प्रदर्शनामुळे शेतकऱ्यांच्या ज्ञानात भरच पडणार असल्याची प्रतिक्रिया लातूरहून आलेल्या या मंडळींनी व्यक्त केली. लातूर येथील मांजरा परिवारातील साखर कारखान्यांचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक तसेच कृषी उत्पन्न बाजार समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष व संचालक मंडळातील सुमारे 100हून अधिक जणांनी कराड येथील छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियमवर कृष्णा कृषी व औद्योगिक महोत्सवाला सदिच्छा भेट दिली. यावेळी लातूरहून आलेल्या या सर्व मंडळींनी कृषी प्रदर्शनाच्या विविध स्टॉलना भेटी देत माहिती घेतली. लातूरहून आलेल्या या सर्व मंडळींचा कृष्णा बँकेचे चेअरमन व भाजपाचे नेते डॉक्टर अतुल भोसले यांनी स्वागत केले. कृष्णा औद्योगिक परिवाराच्या वतीनं भरवण्यात आलेल्या या प्रदर्शनामुळे शेतकऱ्यांना शेतीतील आधुनिक तंत्रज्ञानाची व अवजारांची माहिती मिळत असून शेतकऱ्यांच्या ज्ञानामध्ये भर टाकणारे असेच हे प्रदर्शन असल्याची प्रतिक्रिया लातूरहून आलेल्या या मंडळींनी व्यक्त केली.
आम्ही लातूरची मंडळी, मांजरा परिवारातील सर्व कारखान्याचे, सर्व बँकेचे संचालक, सर्वजण आम्ही हे कृषी प्रदर्शन पाहण्यासाठी इथं आलो. अतिशय उपयुक्त असं शेतकऱ्यांसाठी नवीन नवीन योजना काय राबवता येतील ही माहिती या प्रदर्शनातून निश्चितपणे सर्व शेतकऱ्यांना मिळेल आणि याचा फायदा ग्रामीण भागातील सर्व शेतकरी या भागातील घेतील आणि या भागातील शेतकऱ्यांचा विकास या माध्यमातून घडून येईल निश्चितपणे असं आम्हाला वाटतं आणि खूप छान प्रदर्शन इथं भरवण्यात आलेलं आहे.
आज या ठिकाणी कृषी प्रदर्शनाला भेट दिली असताना कृष्णा परिवाराच्या वतीनं जे हे प्रदर्शन या ठिकाणी भरवलेलं आहे, यात अनेक नाविन्यपूर्ण गोष्टी या ठिकाणी पाहायला आपल्याला या ठिकाणी मिळतील. जसं की छोटी गाय, 3 फुटाची गाय आपल्याला या ठिकाणी पाहता येईल. ऑर्गेनिक फार्मिंगमधून आलेले प्रोडक्ट्स आहेत तिथं. वित्तीय सहाय्य पाहिजे असेल तर बँकिंगचे स्टॉल्स या ठिकाणी आहेत. अनेक नवनव्या गोष्टी या प्रदर्शनाच्या माध्यमातून आम्हाला या ठिकाणी पाहायला या ठिकाणी मिळत आहेत. म्हणून आम्ही मराठवाड्यातनं, लातूरवरनं या ठिकाणी हे प्रदर्शन पाहण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत. आणि हे प्रदर्शन पाहिल्यानंतर नाविन्यपूर्ण अनेक उपक्रम या ठिकाणी आम्हाला पाहायला मिळाले. आम्ही कृष्णा परिवाराचा या ठिकाणी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
KMS news, स्पंदन मनांचे, नाते आपुलकीचे.